नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात बीबीजी न्यूज तुमसर. आज आपण आलो तुमसर तालुक्यातील विहीरगाव या गावामध्ये. ज्या आता स्थिती आहे, काही आठवड्यापूर्वी पावसाने जोरदार हजेरी लावली, सर्वीकडे नदी नाले हे तुडुंब भरून वाहत होते आणि आठ दिवसात परिस्थिती बदलली. जेव्हा पाऊस जास्त आला त्यामुळे शेतकऱ्यांनी लगबगी केली आणि धानाची रोवणी केली, परंतु मागील आठ दिवसापासून पावसाने तुमसर तालुक्यामध्ये दडी मारलेली आहे आणि त्यामुळे आता शेतकरी चिंतेत पडला आहे. कारण तुम्ही पाहू शकता शेतामध्ये कशा प्रकारे भेगा पडलेल्या आहेत. हे बघा कशा प्रकारे भेगा पडलेल्या आहेत. पाण्याची आता नितांत गरज आहे, परंतु पावसाने यांच्याकडे तोंड फिरवले आणि शेतकऱ्यांची आता चिंता वाढवलेली आहे. एकीकडे खतं महाग झाले, दुसरीकडे कीटकनाशक महाग झाले, इकडे मजुरांची रोवणीची जी मजुरी आहे ती वाढली, दुसरीकडे हा आसमानी संकट जो आहे तो या शेतकऱ्यांना त्रास देत आहे. म्हणजे शेतकरी हा दुहेरी संकटात फसलेला आहे, एक आसमानी आणि दुसरा शासनाच्या ज्या व्यवस्था आहेत त्याच्या. जर दोन चार दिवस आणखी पाऊस आला नाही तर तुमसर तालुक्यामध्ये जे वर थेंबे आहेत, ज्यांनी निसर्गाच्या भरोशावर ज्यांनी रोवणी केली आहे ते पूर्णपणे नाश होऊन जाईल आणि शेतकऱ्यांचा भारी नुकसान होईल. पावसाच्या अभावी शेतकरी अडचणीत आला आहे. शेतकऱ्याची काय अडचण आहे, त्याची काय व्यथा आहे ते आपण जाणून घेऊया.
माझं नाव किशोर रामचंद्र कोहरे आहे. मी सालेचा राहणार आहो. आम्ही जेव्हापासून परे टाकला तेव्हापासून परे वापले, पण आता बिचामध्ये पाणी पाऊस आला होता, पण तो पाऊस काही बांधामध्ये राहिला नाही आणि तो पाणी सुकून सनी आमच्या परे पुरे असे ऊन तपत आहे. त्या ऊन तपणीमुळे पुरे हा आमच्या परे सुकून राहिले, वारून राहिले आहेत. आम्ही आता कसे का करावं आम्हाला असा विचारात विचार आम्ही पडल्या विचारात पडल्या आहो आम्ही.
माझं नाव रामचंद्र जिबल कोहरे. आता परिस्थिती अशी आहे, लागवड तर झालीच नाही. आम्ही लागवड नाही केली. पा पाण्या अगोदर पाणी आला भरपूर, पण पाण्याला पुन्हा काही आलाच नाही. पुन्हा पाण्यानं पुरीच दडी मारली. त्याच्यामुळे आज शेतकरी संकटात आहे आणि की आमची काही लागवड होत नाही. परे पण सुकून राहिली आहेत. अशी पोझिशन आहे. आता कसा का करावा का नाही हे काही समजत नाही. यमराज काही येऊन नाही राहिला.
परसराम मांढरे, सालई खुर्द. परिस्थिती म्हणजे अशी आता ज- ज- खारी वारून राहिली आमची. आता पाणी नाही काय, नहर बी नाही आला आमच्या. नहर सोडून मला नहर बी नाही आला आहे आमच्या. सतरा तारखेला दिला होती तेरा तारीख, सतरा तारखेला बी नाही सोडला. आता सतरा तारीख बी गेली आमची. आता आता कास्तकार का करणार आता?
काय पाहिजे काय?
मग आता सांगा मला का करणार आम्ही? हो, सरकारनं बहुत आमच्या पैसे टाकीन म्हणलं ना आता दोन हजार एक चा- दोन दोन हजार चार हजार ते बी नाही आले पैसे आमचे.
मग का करावं आता सरकार बी अं, खात महाग झाला.
माझं नाव रवींद्र शंकर आंबडारे, सालेखुरचा आहे मी. पण लावलेला जे परा आहे आता नाही का, त्याला पाण्याची गरज आहे, पण पाणी मिळत नाही आहे. बावनथडी प्रकल्पाच्या पाणी मिळतो, पण बावनथडीच्या साथ नाही मिळत आहे पाणी, आता सोडत नाही आहेत. जेव्हा पीक मरल तेव्हा पाणी भेटून काही मतलब नाही आहे. आता जो पिकाला पाणी लागत आहे तो पाणी देत नाही आहे सरकार. तर आता सरकारला हेच विनंती आहे का बावनथडी प्रकल्पाच्या पाणी सोडल्या पाहिजे आणि आम्हाला मिळाल्या पाहिजे. जर आज पाणी मिळेल तर आम्ही समोर चालून आमच्या पिकाची जीव वाचेल, नाहीतर पीक काही होणार नाही आहे. खाली तर मरणच पावल्या काही का. आता परा लावला आहे आम्ही ना, त्या पऱ्याला पाणी तरी द्यायला पाहिजे, एवढी शासनाला आपली विनंती आहे.
बीबीजी न्यूज, समस्या तुमची, आवाज आमचा.